Hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा आहे गुरुवार आणि आता वाजले आहेत दुपारचे 3:30 आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर शिवांश आणि अद्विकचा तुम्हाला आवाज येत नसणार, कारण तर ते दोघेही झोपलेले आहे. पण मी गॅलरीच्या दरवाजापाशी येऊन आपल्या व्हिडिओला सुरुवात केली, कारण तिकडनं उजेड पडतो ना म्हणून. आणि तर शांतपणे व्हिडिओला सुरुवात केली. इकडे बघू शकता तुम्ही शिवांश झोपलेला आहे आणि तिकडे बघू शकता तुम्ही अद्विक झोपलेला आहे. तर दोघंही झोपलेले आहे. असो, तर सुट्टीचा दिवस होता पण काही कामाचा नाही. <laughs> माझ्यासाठी तर गुरुवारची सुट्टी म्हणजे मिस्टरांना ज्या दिवशी सुट्टी असते तो दिवस, ती सुट्टी फक्त नावापुरतीच आहे आणि त्यांच्यासाठी सुद्धा नावापुरतीच आहे. त्यांनाही पाहिजे तशा सुट्ट्या घेता येत नाही. सुट्टीच्या दिवशीसुद्धा त्यांना घरी राहता येत नाही. त्यामागचं कारण आहे आणि चांगलंच कारण आहे, असं काही वाईट नाही आहे. मिस्टरांना ना वार्षिक सुट्ट्या मिळतात. वार्षिक सुट्ट्या मला वाटते 18 की काहीतरी आहे. त्या मिळतात. आणि जर सुट्टीच्या दिवशी जर कंपनीमध्ये काही काम असलं आणि त्या दिवशी जर ड्युटीवर गेलं तर त्या सुट्ट्या वार्षिक सुट्ट्यांमध्ये पकडल्या जातात, म्हणजे प्लस केल्या जातात. आणि जर आपण वार्षिक सुट्ट्या घेतल्या नाही, म्हणजे जेवढ्या वार्षिक सुट्ट्या आहे तेवढ्या वार्षिक सुट्ट्या जर घेतल्या नाही तर त्या सुट्ट्यांचं आणि गुरुवारचा दिवस जो सुट्टीचा असतो त्या दिवशी जर कंपनीमध्ये कामावर गेलो तर ते सुट्टी प्लस करून, म्हणजे तशा सुट्ट्या प्लस करून त्या सगळ्यांचं पेमेंट वर्षातून एकदा मिळतं. म्हणून मग मिस्टर म्हणतात की घरी रिकामच घरी बसून असण्यापेक्षा दर गुरुवारी सुट्टीच्या दिवशी आपण बाहेर तर कुठं फिरायला जात पण नाही, मग घरातच राहण्यापेक्षा कंपनीतलं थोडा वेळ जाऊन काम करून आलो तर तेवढीच एक सुट्टी प्लस होणार आपल्या वार्षिक सुट्ट्यांमध्ये आणि त्याचं पेमेंट आपल्याला वर्षाच्या एंडिंगला मिळणार. म्हणून मग मिस्टर सुट्टीच्या दिवशी पण जातात कंपनीमध्ये. तर चांगलंच आहे, फायद्याची गोष्ट आहे. म्हणूनच मी पण त्यांना सुट्टी घ्या किंवा घरी राहा असा आग्रह करत नाही, कारण तर थोडाफार तरी फायदा होतो आपला. प्रत्येकाला पैशाची गरज आहे आणि आपल्या काही इच्छा पूर्ण करायच्या असल्या तर मग आपल्यालाही थोडासा त्याग करावा लागणार आपल्या आवडीनिवडीचा. तर हे सगळं मी करते. तर म्हणून आता मिस्टर घरी नाही आहे, ते असं आहे मिस्टरांचं काम. त्याच्यामुळे मग मिस्टरांची सुट्टी असली की नाही तर तो दिवस फक्त नावापुरता सुट्टीचा वाटतो. आणि मला असं वाटते कधी कधी शिवांशला जसं रविवारी सुट्टी असते ना, तशी मिस्टरांना पण रविवारी सुट्टी राहायला पाहिजे होती. असो, तर हा सुट्टीचा भाग झाला. पण आता दुपारचे 3:30 वाजले आहे आणि मी मस्त निवांत आपल्या ब्लॉगला सुरुवात केली. आज जरा कामांना वगैरे खूपच उशीर झाला होता. <laughs> मला वाटते 2:30 वाजले होते सगळं आवरायला. थोडा वेळ मुलं आता झोपणार, म्हणजे एखादी तास झोपणार, 4:30पर्यंत मुलं आता झोपणार. पुढच्या महिन्यामध्ये गॅदरिंग आहे, शाळेमध्ये तर मग त्याच्या डॅन्सची प्रॅक्टिस वगैरे सगळं सुरू आहे. तर शिवांशने यावर्षी झुंबा डान्समध्ये भाग घेतला. शिवांशच्या स्कूलमध्ये शिवांशच्या क्लासचा झुंबा डान्स होणार आहे. सगळे मुलं आणि सगळ्या मुलांचे पॅरेंट्स, तर त्यांना झुंबा डान्स करायचा आहे. तर शिवांशला तर टीचर लोक तिकडे शिकवतातच, पण आम्हाला म्हणजे पॅरेंट्स लोकांनासुद्धा घरी प्रॅक्टिस करायची आहे. त्याच्यासाठी त्यांनी व्हिडिओज वगैरे पाठवले, तर ते बघून करते थोडं थोडं मी. <laughs> थोडं थोडं बघून करते आता मी. मुलं झोपले आहे ना, म्हटलं दरवाजाचा आवाज नको करायला. तर आता 3:30 वाजले दुपारचे, तर मी मस्त चहा वगैरे घेऊन घेते गरम गरम. दिवसभर घरामध्ये थंड वातावरण नसतं, थंडगार वाटतं. तर पटकन मी आता चहा घेते दुपारचा, मग मिस्टर आले की मग संध्याकाळचा. नाही, चहा वगैरे पिऊन घेतल्यानंतर बोलते तुमच्याशी. अद्विक आता उठत आहे, हे बघा त्याची, ते बघा, ते बघा उतरत आहे. हां, <laughs> तो बघा झोपेतून उठला आणि पाळण्यातून तो स्वतःच उतरला. <laughs> काय करताय मी? चला आता अद्विक उठला, त्याला थोडंसं भरवते आणि त्यानंतर बोलते मी. अद्विक झोपेतून मगाशी उठला होता, त्याला भरवलं, त्या मस्त निवांत खेळत आहे. आणि शिवांश थोडा वेळ झाला उठलेला. तर शिवांश तू सांग, स्कूलमध्ये डान्स आहे ना, कोणत्या डान्समध्ये भाग घेतला?
हो. Zumba dance.
Zumba dance. तर झुंबा डान्समध्ये शिवांशने भाग घेतला. ते बघा <laughs> कसं आलं, असं असतं आमचं. चला तर आता अद्विक मस्त खेळते आणि आता शिवांश पण उठलाय झोपेतून. आम्ही चाललो किचनमध्ये आलो आता आम्ही. तर चला मग आता संध्याकाळचे कामं आवरायला घेते. आता 6:30 वाजले ना, तर अंधार पडला आहे. मिस्टरही काही आता येणार नाही, ते आता आरामातच येणार. असो, तर मी आता मिस्टर येईपर्यंत म्हणजे कामावरती आता संध्याकाळचे, आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करते, तेव्हा बोलते तुमच्याशी. तर आता संध्याकाळचे वाजलेत 7 वाजत आले आणि आता आले मिस्टर. तर आता ते 5 वाजता येणार होते, आता 7 वाजता आले. मंगेश कसं करायचं, भाजीपाला आणायला जायचं की नाही जायचं ना? तर आता आले तर भाजीपाला आणायला जाणार आहे. तर आता ते बसलेत निवांत आणि त्यांच्यासाठी ठेवला आहे मी इथे चहा. तर चला मग आता मी चहा तर ठेवला आहे त्यांच्यासाठी, त्यांच्यासोबत आता मी पण घेते आणि त्यांना चहा देते आणि त्यानंतर जाणार ते भाजी मंडईमध्ये भाजीपाला घेऊन यायला. तर आता आज ना खूप इच्छा होते chiken खाण्याची, तर बघते मिस्टर काय म्हणतात. तर कारण ते तर नॉनव्हेज खात नाही, chiken वगैरे ते खात नाही, तर त्यांच्यासाठी वेगळी भाजी करेन. आणि शिवांशनं जर खातो म्हटलं तर मग चिकनची भाजी आज करते. चला मग, तर मिस्टर आता भाजीपाला आणायला जाते, तर त्यांनाच सांगते chiken आणायला, आणि आणलंच त्यांनी chiken तर मग चिकनची भाजी करते, नाही आणलं तर मग साधी भाजी.
चला मग चहा नाही उकडी, मिस्टरांना चहा देते आणि त्यानंतर बोलते. आता चहा वगैरे घेतला आणि आता मिस्टरांना पाठवते भाजीपाला आणायला मंडईमध्ये, मार्केटमध्ये. तर चला, तर त्यांना देते पिशवी आणि मग ते गेले की त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करते. चला, मिस्टर गेले आहेत भाजी मंडईमध्ये भाजीपाला आणायला आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात केली. इथे बघा तुम्हाला कुकर दिसतंय लावलेलं, तर याच्यामध्ये मी भात लावलेला आहे. आता चपात्यांचं पीठ इथे मी भिजवून ठेवून दिले आणि चिकनची भाजी करायची तर त्याच्यासाठी मसाला लागणार. तर कांदा आणि खोबरं मी भाजून नेहमीच त्याचं वाटण करत असते. तर इथे ना खोबरं टाकून दिलं मी भाजायला, तर भाजून घेते. थोडेसे धने भाजते, धनिया पावडर नाही माझ्याकडे, तर मी याच्यातच थोडेसे धने भाजून घेते आणि मग त्याचं वाटण करते. कोण पप्पा आले? मुलांना आनंद झाला, पप्पा आलेत मुलांचे, म्हणजे मिस्टर आलेत भाजीपाला घेऊन. भाजून धने जर वाटणात वाटले ना त्याची टेस्ट वेगळी लागते. आणलं आणलं मिस्टरांनी चिकन आणलं. कांदा आणि खोबरं असं चांगलं भाजून घेतलंय बघा. आणि कांदा ना थोडासा जास्त घेतलाय कारण तुम्ही याच्यात टमाटर वगैरे टाकणार नाही ना, म्हणून कांदा खोबरं आणि धने भाजून घेतलाय. आणि मिस्टरांनी येताना chiken आणलं होतं, खूप कमी वेळा आणते, आज बरेच ते पावले, <laughs> नाहीतर आणलं नसतं त्यांनी, माझं जाणं झालं नाही बाहेर म्हणून, तर मग त्यांनीच आणलं आता येता येता. आणि हा मसाला चांगला वाटून घेते आणि इकडे चपात्यांचं पीठ मी भिजवून ठेवलं आहे, तर चपात्या करून घेते. तर आता इकडे तवा ठेवला आहे मी आणि इकडे चपात्या करायला घेते आणि नंतर मग भाज्या चालते. स्वयंपाक करताना पसारा होतोच गॅस ओट्यावरती आणि लहान गॅस ओटा असला तर अजूनच जास्त, म्हणजे अडचणच अडचण, अडचणच अडचण. चला तर आता सगळ्या अशाच चपात्या करून घेते. कांदा खोबऱ्याने धने भाजून घेतले होते आणि त्याच्यात लसूण जिरे टाकून त्याचं वाटण तयार करून घेतलं. तर इथं दोन भाज्यांसाठी वाटण तयार करून घेतलं. आणि chiken तर मगाशी मिस्टरांनी आणलं तेव्हाच धुवून घेतलं. म्हणजे दिवाळीचा किराणा आणला होता तेव्हा डीमार्टमधून chiken मसाला वगैरे आम्ही आणला होता आणि बरेच मसाले, बिर्याणी मसाला, पावभाजी मसाला असे मसाले आणून ठेवले आहे मी घरी. तर आता हे chiken मसाल्याचं पॉकेट आता उपयोगी पडत आहे. आणि chiken कधी खाल्लं होतं, यांच्या मित्राच्या फॅमिलीसोबतच शेवटी खाल्लं होतं, त्याच्यानंतर आता तेल टाकलं होतं कढईमध्ये, ते गरम झालं आहे. आता याच्यातला अर्धा कमीच मसाला टाकते. तर एवढा मसाला ठेवला आहे, मिस्टरांना वेगळी भाजी करते त्याच्यासाठी. तर मसाला झालाय तेलामध्ये आणि तिखट, मीठ, हळद, chiken मसाला, गरम मसाला एकत्रच काढून ठेवला होता, तर हा टाकून देते. थोडा वेळ चांगलं होऊ देते तेलामध्ये आणि आता हे टाकते chiken सगळं.
आता हे थोडा वेळ होऊ देते चांगलं तेलामध्ये आणि त्यानंतर मग याच्यात पाणी टाकू. तर आता सगळा स्वयंपाक तयार आहे. मिस्टरांची इथे भाजी तयार आहे आणि इथे आमची चिकनची भाजी तयार आहे. तर इथे आहे चिकनची भाजी, बघा जुन्याच कढईमध्ये केली भाजी ही. याच्यात खोबरं कांदा भाजून घेतला होता ना म्हणून. हे बघा, चला तर अशी मस्त घट्ट आहे आणि एवढी भाजी गेली, थोडीशी जास्तच झाली. स्वयंपाक तयार आहे. तर मी, शिवांश आणि अद्विक आम्ही चिकनची भाजी जेवतो, मिस्टर त्यांचं जेवण करतात. आणि जेवण करून झाल्यानंतर गॅस ओटा, गॅस आवरून भांडी वगैरे सगळी घासून घेते आणि त्यानंतर मिस्टरांनी जो भाजीपाला आणला निवडायला घेते. चला मग सगळं जेवण केल्यानंतर हे सगळं आवरल्यानंतर बघू.
तर जेवण वगैरे करून झालं आणि त्यानंतर ना भांडी वगैरे घासून टपामध्ये ठेवली. गॅस ओटा गॅस चांगला क्लीन करून घेतला आणि अद्विकला झोपवून दिलं. आत्ता अंधारातून आले, म्हणजे तिकडे लाईट बंद करून अद्विक झोपलेला आहे ना, तर तिकडनं आले तर उजेडात आल्यानंतर असे आपले डोळे झोपेतून उठल्यासारखे दिसते. असो, सगळं आवरून झालं आहे, पण आता भाजीपाला ठेवायचा बाकी आहे.
तर भाज्या आणल्या, काकड्या आणल्या मिस्टरांनी. एक ना कोथिंबीरची जुडी आणली, एक जुडी, आणि पालक आहे, पालकही पाहिजे होती, आणि मेथीची भाजी तर खूप आवडते सुकी, तर मेथीची भाजी. अशा दोन पालेभाज्या आणल्यात मिस्टरांनी आणि काकडी वगैरे. तर हे आता निवडून निवडायचे आहे, त्या निवडतेच मी. भाजी टमाटर आहे, एवढे टमाटर दिसते म्हणजे अर्धा किलो असणार. आणि लसूण काहीच नव्हता तर लसूण आणला, मिरच्या आणल्या. ती भाजी खूप आवडते, म्हणजे डाळ दोडका ती भाजी आवडते. तर दोडके राहतेच आमचे प्रत्येक भाजीपाल्यामध्ये, तर दोडके आणले. आणि मग बाकी काय आहे, ह्या वालाच्या शेंगा आहे, पिशवीमध्येच आहे, बरं आहे. आणि हे आहे आलू, आणि कांदे संपले होते तर कांदे आणले, मला वाटते 1 किलो कांदे आहे. आणि मग दुसरे आहे ते वांगे, एवढं आहे. ज्या नेहमीच्या भाज्या आहेत त्याच आणल्या मिस्टरांनी, आणि एक गाजर वाटाणे आणले. तर चला असो, हे आणलं, एवढा आणला भाजीपाला. आता हा नीट करून ठेवते.
तर ज्या भाज्या होत्या ना आणल्या मिस्टरांनी त्या सगळ्या काढून ठेवून दिल्या फ्रीजमध्ये, फळभाज्या आणि काही कांदे बटाटे आणि लसूण होता ते सुद्धा ठेवून दिले. पण पालेभाज्या होत्या ना त्या इथे काढून ठेवल्या आहेत. हे बघा, एखादी तासामध्ये ते निवडून होऊन जाणार माझ्या. तर हा ब्लॉग पण मी इथे सेंड करते. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.